हाय हॅलो गाईज, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपण आहे ती हा फोर टक्स ब्लाऊज आहे ते आपण पेपर कटिंग केलेली आहे. तर आता हे ब्लाऊजवर टाकणार आहोत आणि कटिंग करणार आहोत. इथं आहे तिथे बाहीचा माप आम्ही का काढलेला नाही, फक्त इथं ब्लाऊजची कटिंग केलेली होती. तर आपण बाही काढून घेऊ पहिलं. तर हे आहे ते हे का या हा ब्लाऊज पीस आहे. तर ब्लाऊज पीस असं आपल्याला घडी करून टाकायचा आहे किंवा मग असा असाही घडी केला तरी चालतो. हे बघा, असा घडी करायचा आणि परत डबल घडी करायची. आणि इथं आहे ती आपल्याला बाही काढून घ्यायची आहे. तर बाही आहे तर सातची आहे, तर आपल्याला त्याचा आहे ते नऊ इंच घ्यायचं आहे, दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. तर हे बघा, नऊ इंचावर मी चॉकनं मार्किंग करून घेते आणि सरळ लाईन करून घेते. आणि इथं आहे ते असा आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. तर ज्या काही ताई शिवण क्लासेस घेतात तर त्या ताईही मला येऊन विचारतात की बेसिक म्हणजे काय आहे ना ॲडव्हान्स म्हणजे काय आहे शिवण क्लासेसमध्ये. म्हणताना मी त्या ताईंना सांगते की बेसिक म्हणजे आता हे जे आपण मिशन चालवण्यापासून जे शिकवतो, आपण मिशनीची माहिती देतो, ते वन टक्स फोर टक्स हे ब्लाऊज आहेत ते आपले बेसिकमध्ये येतात. आणि ॲडव्हान्सचे म्हणले तर मग बेल्टवाले ब्लाऊज फोर टक्सचे आणि कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस ब्लाऊज हे सगळे म्हणजे ॲडव्हान्समध्ये येतात. तर आता हे बघा, इथे आहे ते हे निघालेला हा भाग आहे ते साईडला आपण करून घेऊ, म्हणजे इथे एक्स्ट्राचं लावता येतं बाहीला. हे बघा, इथं आहे ते आपण आता कट करून घेऊ मधनं शोल्डर आहे ते. हा पाठीचा भाग आहे आपलं, सॉरी हे समोरचा भाग आहे आणि हा पाठीचा भाग आहे. तर आता पाठीचा भाग आहे ते इकडे हे बंद साईडला आपल्याला ठेवायचा आहे. गळ्याचा भाग आहे ते बंद साईडला ठेवायचा आहे. असं ठेवून घेऊ आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ज्यांना बेसिक आणि ॲडव्हान्स माहीत नाही शिवण क्लासेस त्यांनी लक्ष देऊन बघा हा व्हिडिओ, त्यांना माहिती पडेल की बेसिक म्हणजे काय आहे आणि ॲडव्हान्स म्हणजे काय आहे.
हा पण ब्लाऊज आता आपल्याला बेसिकमध्येच येतो. मेन तर शिवण क्लास घेणाऱ्या ताईसुद्धा लक्ष द्या की खूप जणांचे प्रश्न होते, घरी येऊन येऊन विचारत होत्या की ताई बेसिक म्हणजे काय असतं सांगा आम्हाला म्हणून. शिवण क्लासेस आम्ही घेतो पण बेसिक आम्हाला माहीत नाही, मग कसं सांगायचं आम्ही कस्टमरला की बेसिक हे आहे आणि ॲडव्हान्स हे आहे म्हणून. तर हे बघा लक्ष द्या. आणि हा जो आहे हा ब्लाऊजसुद्धा बेसिकमध्ये येतो. तर चॉकनं आहे ते मी ब्लाऊजवर मार्किंग करून घेतलेला आहे आणि आता कटिंग करून घेते. काय पाठीचा भाग आहे मी ते कट करून घेतलेला आहे. इथं मध्यभागी घ्यायचा आणि शोल्डरची सुद्धा आपण ह्याची मग टक्स मार्किंग करून घ्यायची आहे. लगेच एक दोन ब्लाऊज तुम्ही शिवला तर लगेच फिनिशिंग येत नाही, भरपूर ब्लाऊज शिवावं लागतात. कमीत कमी वीस पंचवीस ब्लाऊज शिवले तर फिनिशिंग तुमची एकदम परफेक्ट येते. माझे व्हिडिओ बघून तुम्हाला कुठेही जॉबसुद्धा मिळू शकतो टेलरिंग शॉपमध्ये. पण टेलरिंग शॉपमध्ये काम करायचं म्हणलं तर त्याच्यासाठी फिनिशिंग पाहिजे. तर प्रॅक्टिस पहिलं घरी करा, शिका. हा बघा पाठीमागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे. समोरच्या भागाला आहे ते इथून आहे ते आपण कट मारून घेऊ मध्य भागातनं. सरळ सरळ तुम्हाला न एकदम सोप्या पद्धतीने शिकवते. इथं आहे ते साडेचार इंचावर किंवा कमी घेतले तरी चालतंय, एक अर्धा इंच कमी इकडे तिकडे झाले तरी चालतंय, काय एवढं कमी फरक पडत नाही. तर इथं आहे ते चार इंचावर किंवा साडेचार इंचावर टक्स पॉईंट घेऊ शकता तुम्ही. परत ह्या टक्स पॉईंटपासून तुम्ही दीड दीड इंच इकडे असं राऊंडमध्ये घेऊ शकताय. तर बघा आता हे जे इथं आहे ते आपल्याला गोल आकार भेटलेला आहे.
आणि इथून इथून आहे ते आपण लाईन मारूया त्या टक्स पॉईंटला. तुमचे काय अजून प्रश्न असतील तर मला विचार, मी कमेंटमध्ये उत्तरं देईन किंवा असंही सांगेन मी व्हिडिओमध्ये. तर शिवण क्लास घेणाऱ्या ताई आहेत ते त्या मला डायरेक्ट येऊन विचारतात, ताई सांगा की आम्हाला बेसिक म्हणजे काय, ॲडव्हान्समध्ये काय. तर आता ह्या व्हिडिओमुळे सगळ्यांनाच कळेल की बेसिकमध्ये काय आहे. तर हे बघा, हा फोर टक्स ब्लाऊज आहे ते आपला कटिंग करून झालेला आहे आणि हे जे मार्किंग आहे ते आपल्याला इकडे उठून घ्यायचं आहे, छापून घ्या. माझे व्हिडिओ असे कुणाकुणाला आवडतात त्यांनी नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.